C MARATHI, चर्चाही होणारच.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे उपप्राचार्य सारंगी सर होते. त्यांनी शाहू महाराजांच्या कार्याचा गौरव करत विद्यार्थ्यांना सामाजिक समतेचा संदेश दिला. या कार्यक्रमाची सुरुवात रोपास जल अर्पण करून व शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. सूत्रसंचालनाची जबाबदारी प्राध्यापक सचिन बेलेकर सर यांनी समर्थपणे पार पाडली. त्यांनी कार्यक्रमातील प्रत्येक घटकाची माहिती दिली. शिक्षक मनोगत या भागात पतंगे सर यांनी शाहू महाराजांचं जीवन कार्य आणि समाजातील योगदान यावर प्रकाश टाकला. त्यांनी विद्यार्थ्यांना शाहू महाराजांच्या विचारांचं अनुकरण करण्याचं आवाहन केलं. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतला. शाहू महाराजांच्या जीवनावर आधारित भाषणं सादर करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांनी सहकार्य केलं. आभार प्रदर्शन नाईक मॅडम यांनी केलं. त्यांनी सर्व मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी यांचे आभार मानले. शाळेच्या प्रांगणात आनंदाचं वातावरण होतं. विद्यार्थ्यांनी शाहू महाराजांच्या विचारांचा प्रसार करण्याचं वचन दिलं. कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रगीतानं समारोप करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळे सर, प्राचार्य शरद काळे सर, उपप्राचार्य सारंगी सर यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन उत्तमरित्या करण्यात आलं. उपस्थित सर्वांनी शाहू महाराजांना अभिवादन केलं. कार्यक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक समतेचं महत्त्व अधोरेखित केलं. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवे प्रेरणास्त्रोत निर्माण झाले. शाहू महाराजांचं कार्य आणि विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात शाळेनं मोलाचं योगदान दिलं व कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
पण शाहू महाराजांचं महत्त्व काय आहे हे मी फक्त एक 5 मिनिटात सांगणार. तर काय आहे, इंग्रजांच्या काळामध्ये काय होतं, भरपूर संस्थानिक होते, म्हणजे राजे भरपूर होते, पण खरोखरच आपल्या प्रजेचं कल्याण होईल असं काम करणारे राजे हाताच्या बोटावर मोजण्या इतपत होते. त्यामध्ये मग सर्वात प्रामुख्याने नाव कोणाचं येतं, एक जळगाव जिल्ह्यात राहणारा एक झोपडीत राहणारा मुलगा, पण तो वंशज होता कुठल्या तरी एका जाट घराण्यातल्या राजांचा. आणि बडोदा संस्थान होतं, बडोद्याचं संस्थान, त्या संस्थानाला राजा नव्हता आणि राजाची निवड करण्यात
ते संस्था छत्रपती बहुजनांचा आधार व थोर लोकराजा होते. त्यांचा जन्म 6 जून 1874 रोजी कागल येथे घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव जयसिंग जयसिंग होते. पुढे गेलं त्यांचे नाव शाहू असे पडले. त्यांच्या आईचे नाव राधाबाई व त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव घाटगे असे होते. कोल्हापूर जिल्ह्यातील कारकीर्द ते राजा म्हणलं तर शाहू महाराज राजा असे असते. शाहू महाराजांनी अनेक समाज सुविधा केल्या. यामध्ये स्त्री शिक्षणा मूलभूत हक्क, शिष्यवृत्ती सुविधा, पाणी व्यवस्था, वसतिगृह उभारणी इतक्या सगळ्या सुविधा त्यांनी निर्माण केल्या. अशा महान नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you Viraj.
Zee Marathi, चर्चाही होणारच.